प्रेक्षकांना घरबसल्या ताजेतवाने करण्यासाठी तुला शिकवीन चांगलाच धडा मालिका पोहोचली आहे थायलंडला, जिथले आकर्षक समुद्रकिनारे, मंत्रमुग्ध करणारा निसर्ग आणि स्वादिष्ट खाद्यपदार्थांचा आस्वाद घेताना दिसणार आहे तुमचे लाडके अक्षरा अधिपती. सध्या सोशल मीडियावर एकाच व्हिडिओचा कल्ला सुरू आहे, तो म्हणजे अधिपती अक्षराचा थायलंडमधला कहो ना प्यार है गाण्याचा प्रमो, जो थायलंडच्या समुद्रकिनाऱ्यावर शूट केला गेला आहे. कारण अधिपती अक्षरा हनीमूनसाठी पोहोचले आहेत थायलंडला. ऋषिकेश शेलारने आपला अनुभव आणि आनंद व्यक्त करताना सांगितले, माझी मनापासून इच्छा होती की परदेशात जाऊन शूटिंग करावं, ती इच्छा माझी पूर्ण झाली आहे. मुंबईमध्ये आमची किमान 50-60 जणांची टीम असते, पण थायलंडला आम्ही 15-16 जणच होतो. तिथे शूटिंगचं सगळं सांभाळायला आणि ती एक वेगळीच तारेवरची कसरत होती. नवीन देश आणि तिथे जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी शूटिंगची परवानगी काढणे, तिकडच्या भाषेमध्ये संवाद साधून काम करणे अवघड काम होतं, पण त्यात खूप मज्जा आली. आमची टीम, निर्माते, चॅनल सर्वच इतके सपोर्टिव्ह आहेत की सगळं छानपणे पार पडलं. तुम्ही अधिपती अक्षरावर चित्रित झालेले जे गाणे पाहत आहात ते आम्ही एका आयलंडवर शूट केलेलं आहे. तिथे आमच्याकडे खूप कमी वेळ होता आणि त्यात आम्हाला गाणंही शूट करायचं होतं आणि सीनसुद्धा करायचा होता. ह्याच आयलंडवर कहो ना प्यार हैच्या ओरिजिनल गाण्याचं चित्रीकरण झालेलं आहे. त्याच ठिकाणी आम्हीही ते गाणं पुन्हा रिक्रिएट केलं. खूप भन्नाट अनुभव होता, पण ते चित्रीकरण करण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागले, कारण आमच्या हातात एकच दिवस होता. त्यातही जोरदार पाऊस आला. मध्यंतरी आम्ही बोटचा प्रवास करून त्या आयलंडवर पोहोचलो. शूटसाठी सुरुवात केली आणि पाऊस कोसळायला लागला. आम्हाला शूट थांबवावं लागलं. असाही प्रश्न पडला की आम्हाला परत जाता येईल का इथून? खूप पाऊस होता तिथे. जवळपास 2 तासांनी पाऊस थांबला आणि आम्ही गाण्याच्या शूटिंगला सुरुवात केली. खूपच छान अनुभव होता. हा तर फक्त एक ट्रेलर आहे, कारण अक्षरा अधिपती तिथे अजून काय काय करणार आहेत हे तुम्हाला बघायला मिळणार आहे तुला शिकवीन चांगलाच धडा मालिकेत, दररोज रात्री 8 वाजता फक्त आपल्या zee marathi वर.